श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2092व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण त्रयोदशी, शुक्रवार, दिनांक 16 जानेवारी 2026. उपदेशामृत संग्रह भाग 9 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 21/6/1997, बैठक क्रमांक 209. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 57. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. या विश्वात परमात्मा हा कायम अव्यक्त स्वरूपात वावरत असतो व तो आत्म्याच्या रूपाने जीवामध्ये व्यक्त होत असतो आणि अखेरीस त्या जीवाचे, देहाचे, इहलोकीचे कार्य पूर्ण झाले की तोच आत्मा पुन्हा अव्यक्त अशा परमात्म्यामध्ये विलीन होतो. याचाच अर्थ ती शक्ती सर्व ठिकाणी एकसारखीच असते, परंतु केवळ आचरणाने तीच शक्ती भिन्न वाटते. सर्व पंथीयात तसेच पशुपक्षांतही तीच शक्ती कार्य करीत असते. देहाची शुद्धी, पावित्र्य जसजसे वाढत जाते तसतशी ती शक्ती प्रकट होऊ लागते, म्हणजेच त्या शक्तीचे तेज वाढत जाते. अर्थात सामान्यांच्या ठिकाणी हे असे घडणे अवघडच असते, परंतु आमच्यासारख्या ज्या अधिकारी व्यक्ती येथे जन्माला येत असतात त्यांच्या बाबतीत तर हे अवश्य अनुभवास सापडते. सामान्यांनी जर षड्रिपूंवर ताबा मिळवला तरच त्याची पात्रता वाढू शकते, पण हे फार कठीण आहे. ज्यांचा देह पावित्र्य सांभाळू शकत नाही तसेच षड्रिपूंवर ताबा मिळवू शकत नाही त्यांना या शक्तीचे कधीच ज्ञान येणार नाही. उलट या शक्तीविषयी संशयच निर्माण होत राहील. ज्या सामान्यांना अधिकारी पुरुषांचे दर्शन सहवास लाभतो त्यांचा निश्चितच उद्धार हा होतच असतो, परंतु मुक्ती मिळण्यासाठी त्यांना षड्रिपूंवर ताबा मिळवून त्या शक्तीपाशी स्थिर राहून सेवा करणेही आवश्यकच असते. परमात्म्याने निर्माण केलेले हे जीवांचे व सृष्टीचे चक्र ही कायम त्याला चालूच ठेवायचे असते. त्यामुळे फारच थोड्या जीवांना मुक्ती मिळत असते हे लक्षात घेण्यासारखे आहे. आजपर्यंत अनेक संतांना, महापुरुषांना मुक्ती मिळाली आहे, परंतु श्री ज्ञानेश्वरांनी त्यांचे जीवित कार्य पूर्ण झाल्यावर आळंदीला जिवंत समाधी घेतली आहे. त्यामुळे ते आजही समाधीच्या रूपानेही अनेकांना अनुभव देत आले आहेत.
त्याचप्रमाणे आळंदीच्या इंद्रायणी नदीच्या पात्रातही चैतन्य अनुभवास येत आहे. त्याचमुळे तेथे अनेक भक्त नदीमध्ये आनंदाने उड्या मारून स्नान करीत असतात. सामान्यांना स्वतःचे मरण कधी येईल हे कळत नाही. तसेच त्यांना सहज मरण येत असते, म्हणून त्यांना पुनर्जन्म हा ठरलेलाच असतो. संत तुकारामांना पुनर्जन्म मिळणार नव्हता हे त्यांना कळल्यानेच त्यांनी त्यांच्या एका अभंगात आम्ही जातो अमुच्या गावा अमुजा राम राम घ्यावा असे म्हटले आहे. अधिकारी पुरुषांमध्ये जेव्हा ईश्वरी शक्ती प्रकट होत असते तेव्हा ती शक्ती सतत जागृत राहत असते. चैतन्य एकदा निर्माण झाले की ते सतत जागरूकच राहते. 2 तासापेक्षा जास्त त्यांना झोपही त्यामुळे घेता येत नाही. भगवंताच्या मूर्तीतील तेज ज्या अधिकारी पुरुषामध्ये प्रवेश करते ते तेज पिवळ्या रंगाचे असते. त्यामुळे खूप वेळा पाठीमागून पिवळे वलयही दिसू लागते. तेजाचा प्रकाश झोत नाभीपासून खाली येत असतो. अखेरीस यातूनच पुढे तुर्यावस्था प्राप्त होत असते. ही अवस्था प्राप्त झाल्यावर ती अधिकारी व्यक्ती पूर्ण निर्विकार अवस्थेत राहून स्वानंद उपभोगीत असते. मौनावस्थेलाही याच अवस्थेत प्रारंभ होत असतो. भगवंताबरोबरच अशा अवस्थेत जाणाऱ्या अधिकारी पुरुषांनाच भक्तांना मुक्ती मोक्ष देण्याचा अधिकार प्राप्त होतो. तसेच यांच्या दर्शनाने घराण्याचे दोष नाहीसे होतात. त्यामुळेच अशा अधिकारी पुरुषांना मोक्षगुरू तसेच दर्शनमूर्ती म्हटले जाते. आजपर्यंत भगवंताने या भूमीवर गुरूंच्या रूपात व राजांच्या रूपात येऊन वेळोवेळी धर्मरक्षणाचे व धर्मसंवर्धनाचे कार्य केलेले दिसून येते. हे कार्य अव्यक्तातून व्यक्त रूपात येऊन केले जाते. अनेक महापुरुष येथे देहरूपात जन्म घेऊन अवतारी कार्य करून गेल्याचे दिसून येते.
या अवतारी कार्यात फक्त प्रभू रामचंद्र व भगवान श्रीकृष्ण हे योनीमार्गे आल्याचे दिसून येते.
आपल्याकडे गायीला कायम सुलक्षणा मानले जाते. तसेच ईश्वरी खुणा असलेल्या सर्व व्यक्ती सुलक्षणीच मानल्या जातात. उदाहरणार्थ एका हाताचा तळवा लहान तर दुसऱ्या हाताचा तळवा मोठा असणे, तसेच देहाचा रंग नीलवर्णी होणे ही नीलकांती होण्याची अवस्था सुमारे 1000 वर्षांपूर्वी चैतन्य महाप्रभूंना आली होती. ते स्वतः रंगाने गौरवर्णीय होते म्हणून त्यांना गौरांग महाप्रभूही म्हणत. आजपर्यंत अनेक थोर श्रेष्ठ संत महात्मे होऊन गेलेले आहेत, परंतु असा देह नीलवर्णीय होणे त्यांच्या वाट्याला आले नव्हते. संत मीरा ही सुद्धा सुलक्षणीच होती. ती क्षत्रिय वंशाची असल्यानेच स्वभावाने निर्धारी होती. अनेक संकटे तिच्यावर आली तरी तिने भक्ती सोडली नाही व त्यामुळेच ती अखेरीस भगवंतामध्ये विलीन होऊन गेली.
तिचा देह वृंदावनामध्ये कुठेही सापडला नाही. आजपर्यंत भगवान श्री विष्णू व भगवान शिवाने अव्यक्तातून व्यक्तरूपात येऊन अवतारी कार्य केलेले दिसते. ब्रह्मदेवांनी या संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती केलेली असल्याने त्यांनी अशा प्रकारे अवतार घेऊन कार्य केलेले दिसून येत नाही. सुलक्षणी माणसे जनावरांना वासावरून ओळखता येतात. म्हणून मला पाहिल्याबरोबर आश्रमातील पूर्वीचा राजू कुत्रा, सध्याची राणी कुत्री, तसेच तपोवनातील गायी व इतर पक्षीही आनंदाने ओरडू लागतात, नाचू लागतात. भगवंताने मनुष्याला मन व बुद्धी दिल्याने त्याला वासाचे तसे ज्ञान नाही. मध्यंतरी शृंगेरीचे आचार्य आश्रमात आले असताना ते तपोवनात गेले होते. त्यावेळीही तेथील सर्व गायींनी जोरजोरात ओरडून नाचून त्यांचे स्वागत केले होते. परमपूज्य आचार्यांनी त्या गायींना बटाटे, चारा हाताने खायला दिल्यावर त्या ओरडायच्या थांबल्या होत्या. परमपूज्य आचार्य हे पीठाधिपती आहेत व ते साक्षात शिवस्वरूपही आहेत, हे त्या सर्व गायींनी केवळ वासावरूनच ओळखले होते. मनुष्याला अशा गोष्टी सांगूनही कळत नाहीत, उलट तो संशयानेच अशा गोष्टींकडे पाहत असतो. असाच प्रसंग मी पूर्वी श्रीनाथजीला गेलो असताना घडला होता. तेथील मंदिराच्या परिसरात नित्य खूप गायी असतात. त्या सर्व गायींनी जेव्हा मला वासावरून ओळखले तेव्हा त्या ताबडतोब माझ्या अवतीभवती जमल्या व जोराने हंबरायला लागल्या. यावरून सुलक्षणी व्यक्तीचे महत्त्व मुक्या जनावरांनाही कसे कळते हे तुमच्या लक्षात येईल. पंढरपूरची पांडुरंगाची मूर्ती, द्वारकेची भगवंताची शाळीग्राम पाषाणाची मूर्ती 28 सुलक्षणी आहेत. भगवंताची सुलक्षणी नावे 108 आहेत व त्यामुळेच जपाच्या माळेमध्ये 108 माळ्यांची योजना केलेली आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.